डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्यासह सर्व विभूतींना मानाचं वंदन करून आज या मेळाव्याच्या निमित्तानं आदरणीय धोंडगे साहेबाची आठवण नक्की होते, बाबाची. आज ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित जमलो ते आदरणीय एकनाथदादा पवार, या मंचकावर उपस्थित आमचे मोठे बंधू डॉक्टर सुनीलजी धोंडगे, आमचे वकील साहेब, या मंचकावरील सगळे आमचे शिवसेनेचे काँग्रेसचे नेते खांडागळे साहेब असतील, शरद असेल, आमचे शाहूराजे असतील, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य होणार नाही कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाही. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या बैठकीच्या निमित्तानं धोंडगे कुटुंबियावर, वकील साहेबावर, आमच्या सगळ्यावर प्रेम करणारी सगळी मंडळी, ज्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो ते सगळे तुम्ही आज तुमच्या साक्षीनं वकील साहेबांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. काही गैरसमज होऊ नये म्हणून वकील साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हा पाठिंबा कशा पद्धतीचा आहे, कोण्या पद्धतीचा आहे, का दिला. काल परवा अण्णाची पत्रकार परिषद झाली, शंकरांची. शंकरांनी सांगितले बुवा मी तटस्थ राहणार, कार्यकर्त्यांना निर्णय घ्यावा, म्हणून कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली परवा काल. आणि कार्यकर्त्याच्या भूमिका अशा होत्या की आपण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय होणं गरजेचं आहे. जर आम्ही सक्रिय झालो नाही तर आमचे कार्यकर्ते सैरभैर होतील, कारण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता आम्हाला कुठेतरी बाजू घेणं आवश्यक आहे. मग बाजू कुठली घ्यायची, तर बाजू त्यांनी अतिशय चांगली घेतली. एकनाथासारख्या चांगल्या माणसाला पाठिंबा देण्याचं काम आमच्या दादा, आमच्या बंधूंनी केलं. आणि मला खात्री आहे हा पाठिंबा म्हणजे बरेच जण पाठिंबा देतात, सगळ्यांना पाठिंबा लागते. आम्ही सोबत गेल्या, आमचे शरद भाऊ आले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण हा पाठिंबा आजचा असा पाठिंबा आहे की जसं शेवटच्या बॉलवर सिक्सर मारला तसा हा विजय आपला होणार आहे. शेवटच्या बॉलचा सिक्सर आमच्या वकील साहेबांनी मारलाय आणि या सगळ्या गोष्टीला आम्ही सगळे भावंड सोबत आहोत. आजपर्यंत इतिहास आहे दादा की जेव्हा जेव्हा धोंडगे एकत्रित झालेत तेव्हा तेव्हा धोंडग्याचा विजय झाला आणि हा विजय बी सोबत आहे आणि धोंडगे तुमच्या सोबत आहे. आणि मला खात्री आहे की उद्याच्या 20 तारखेला आपल्याला आपल्या पेटीत मतदान पडणार आहे आणि आम्ही खरी दिवाळी 23 तारखेला आम्ही साजरी करणार आहोत. हा विजय आपला होणार आहे याबद्दल कुठलीही शंका नाही. बऱ्याच गोष्टीचा उहापोह झाला, टीका टिप्पणी करण्याचा हा विषय नाही. ज्या ताकदीनं आपण सगळे सोबत उभा आहोत, 2008ला आपण 8ला शंकरराव जेव्हा उमेदवार होते तेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली, त्यावेळेसचे माजी आमदार आदरणीय रोहिदासरावजी चव्हाण त्यांना तिकिटाचा त्यांचा प्रयत्न होता, तिकीट त्यांना मिळालं नाही. लोकांनी गोंधळ सुरू केला की नाही नाही तुम्ही उभा टाकलं पाहिजे, कोणी राखेल अंगावर ओतून घेत होतं, कोणी काहीतरी ओतून घेत होतं. एकमेव मी स्पष्ट बोलून त्यांना सांगितलं की चव्हाण साहेब, परिस्थिती आपल्या हातातली नाही, आज तुम्ही निर्णय घेऊ नका. आज आपला निर्णय कोणता आहे तर हे जे आपल्या मानगुळीवर बसलेलं मांडगुळ आहे, आपल्या मानगुळीवर बसलेले जे भूत आहे ते उतरण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर आपण शंकरांना पाठिंबा देऊ. आणि शंकरांना आम्ही पाठिंबा दिला आणि शंकरांनाचा विजय त्या ठिकाणी झाला. आणि त्यासाठी जे काही गोष्टी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला करता आल्या त्या आम्ही नक्की केल्या. मध्यंतरीच्या काळात आम्ही अजून पुन्हा दूर गेलो. विधानसभा मी दोनदा लढवली, 14ला मी उभा टाकलो, 19ला उभा टाकलो. आमची अपेक्षा होती काही अण्णाला आम्ही दिला, अण्णांना आम्हाला द्यावं. आमच्या नशिबात तर कोणाचा पाठिंबा आम्हाला मिळण्याची शक्यता बी नाही. आम्हाला अपेक्षाही करणार आम्ही. आता दादा कोणती अपेक्षा मला तर नाही, होत होणार नाही, पण अपेक्षा नाही. कारण एवढे झटके बसलेत, एवढे शाट लागलेत, पुढे जायची हिंमत होईल झाली आता. म्हणून आता जरी मुक्तेश्वरची अपेक्षा जरी नसली तरी धोंडगेचा माणूस उभा टाकेल नक्की 29ला, त्यावेळी तुमच्या सगळ्यांची मदत लागणार. ज्या एकनाथ दादाला आम्ही पाठिंबा देत आहोत ते फक्त कुठल्या कारणासाठी म्हणून नाही, तर महाविकास आघाडीने दिलेला चांगला माणूस म्हणून उमेदवार दिलाय. त्याचे आंब्याची झाडं किती आहेत शहरात, त्याची चिंचेची झाडं किती आहेत बघून येऊन पाठिंबा दिला नाही. तुमच्या आमच्यासारखा सभ्य माणूस आहे, स्वतःच्या पोटाची खळगी भरत भरत सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम देण्याचं काम या माणसानं केलेलं आहे. हे कुठला काय माजुरी उद्योगपती नाही, पण स्वतःच्या ताकदीनं साम्राज्य उभं करणारा हा माणूस आहे. अशा माणसाला ताकद देण्याचं काम तुम्ही आम्ही करणार नाही तर कोण करायचं? आजपर्यंत जवळपास 40,000 लोकांना त्या माणसाने नोकऱ्या लावल्या. अशा माणसाला मला आणणं गरजेचं आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये फक्त निवडणूक आली की निवडणुकीवर चर्चा करणं एवढंच काम आम्हाला ठेवले. पण ह्या निवडणुकीतून आम्हाला मिळतंय काय? आम्हाला काही मिळत नाही. हाताला का मिळत नाही? पोटाला भाकर मिळत नाही. फक्त मिळते ती निवडणुकीच्या काळात दारू, बिर्याणी, खिचडी, भज्जे.
अरे नंतर काय आमचं? आम्ही दादाला सांगितलं, दादा निवडणुकीत पैसे खर्च खूप आहेत, तुम्ही खर्चताल, आम्हाला तुमच्या पैशाची अपेक्षा नाही. जे काय सगळ्याबरोबर फुलपाकडी काय काय म्हणतात त्याला, फुल पान सुपारी द्यावं लागते, तिथं द्यावा तुम्ही द्या, पण ह्या मतदारसंघातल्या तरुणाच्या हाताला काम द्या. आणि दादानी शब्द दिलाय की दरवर्षी या मतदारसंघातील 2000 लोकांना ह्याच मतदारसंघात दुर्डीतली भाकर खाऊन हाताला काम मिळावं यासाठी उद्योगधंदे सुरू करण्याचं वचन हे दादानी दिलेलं आहे. तुम्हाला आम्हा सगळ्यांना या गोष्टी करून घ्यायच्या आहेत आणि ही ताकद आपल्याला दादाला द्यायची आहे. आणि माझ्या तरुणाला या हाताच्या तरुणाच्या हाताला काम या मतदारसंघात मिळालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहणार. या मतदारसंघाला शाप होता की ह्या श्याम शिंदेसारखा उमेदवार आम्हाला आमदार म्हणून लागला. आपण श्याम शिंदेला शिवाय देऊन उपयोग आहे का? काही उपयोग नाही. 2 दिवसापर्यंत मुक्तेश्वर धोंडगे आमदार होता, असं काय घडलं? मुक्तेश्वर धोंडगे संपून गेला. कोणी सांगितलं मॅनेज झाला, एवढे कोटी घेतले तेवढे कोटी घेतले. मुक्तेश्वरच्या मुलीची सोयरी करून टाकली परस्पर. झाली पहिले सोयरी शिंदे साहेबांच्या पोरासोबत. परवा दिवशी साखरपुडा आहे म्हणले, मुक्तेश्वरने माघार घेतली. आम्ही जीव तोडून सांगू लागलो, अरे असं काही नाही रे बाबा, असल्याला पोरगी दिल्या म्हणजे हिरी ढकलतो रे मी चिरा बांधून गळ्यात लेकराच्या, कोणी भरोसा केला नाही आमच्यावर. त्याला आमदार केल्या, आता घेतल्या बरोबर आंधळा घ्या आता, त्याला पुढे जायला झाले सोंडाय झाले. 5 वर्षात पीक विमा मिळाला नाही, कुठलं अनुदान मिळालं नाही, कुठली मदत नाही. संघ बसलेल्या माणसाला विचारते हे कोण आहे म्हणून. अरे तुम्हाला लाज वाटणार आली तर आम्हाला लाज वाटेल काय? का लाज वाटणार आली? मी तर मतदान त्याला केलं नसेल ना, तुम्ही केले बऱ्याच जणांना. असल्या माणसाला मतदान करावं का? ज्या माणसाला ह्या मतदारसंघाबद्दल प्रेम आहे, ज्या माणसाला या मतदारसंघाचं काही चांगलं करायचं आहे, या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाची ज्याला कीव आहे, असा उमेदवार आम्हाला पाहिजे होता, तसा उमेदवार आम्हाला मिळालाय. आणि या माणसाच्या पाठीमागे राहण्याची, उभं राहण्याची ताकद आम्ही सगळ्या भावंडांनी ठरवलंय. जे सोबत आहेत ते सगळे भावंड, नाही ते नाही.
आमच्या ताकदीनं आम्ही दादासोबत आहोत, कुठलेही कोटी न घेत आहोत. आम्हाला कोटीची गरज नाही, आम्हाला फक्त तुमच्या सगळ्याच्या सोबत प्रेमाने राहायचं आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून काही नाही दादा, कोणी काही मागितलं असं देऊ नका, खर्चा पाण्याला भेटायचं थोडंच नशीब आमचं. पण या मतदारसंघाला आता आम्ही आधी लाखाच्या गोष्टी व्हायच्या आमच्याकडे, एवढे लाख तेवढे लाख, आता सगळे विषय संपलेत लाखाचे. आता सगळे कोटीचे विषय चालू आहेत, कोटीचे. पण आमच्यासारख्या माणसाला घाम यायला आता निवडणूक लढवायची म्हणून. शरद पवार कोणतरी सांगितलं की सगळे गरीब आहेत, फक्त मुक्तेश्वर धोंडगे इथं मोठा आहे. केशवराव धोंडगेने कधीच स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं नाही, कधीच एका जातीवर एका धर्मावर राजकारण केलं नाही, कधी मत मागितले नाही. सर्व धर्माला सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे केशवराव धोंडगे साहेबांनी केले आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे आणि मी चालवला आहे. माझ्यासाठी माझ्या वडिलांनी, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, कधीच बाबा माझ्यासाठी निवडणुकीत फिरले नाही. मी त्यांना कधी म्हणलो नाही फिरा म्हणून. त्यांचं एक प्रिन्सिपल होतं, त्यांचं एक तत्व होते की तुला आमदार व्हायचं ना, तू फिर, तू भीक माग, तू काम कर, तू मतदार माग, तू आमदार व्हाय, जिल्हा परिषद मेंबर, माझी अडचण नाही, माझा आशीर्वाद, माझं नाव तुझ्या पाठीशी आहे, एवढं खूप आहे. आणि खरंच मला तेवढं खूप होतं. ती शिदुरी आजही माझ्या पाठीशी आहे, पण कुठेतरी कुबड्या घेऊन जगायची आम्हाला सवय नाही. ते आमच्या बापानं, माझ्या बापानं शिकवलं नाही. म्हणून आज जेव्हा वकील साहेबांनी, आमच्या डॉक्टर सुनील धोंडगे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला वकील आमच्या एकनाथदादासोबत जायचे, अतिशय आनंद झाला आम्हाला की चांगल्या माणसासोबत पुन्हा एकदा बसण्याची संधी आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जसं सांगितलं की सुधाकर भाऊनं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या वकील साहेबांना मदत झाली, आम्हालाही वकील साहेबांचे संबंध आले नगरपालिकेला, हे आमच्या शाहूच्या विरोधात, त्यांच्या आईच्या विरोधात माझी बहीण उभा टाकली होती, अण्णाची इन माझी बहीण ही असताना आम्ही परेशान, आम्हाला पाडायचं. आता निवडणूक लढल्यावर कोणी असो पुढे काय करायचं, विचार काय करायचा आहे आम्हाला. ती जी स्ट्रॅटेजी करायची वेळ आली तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या वकील साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यावेळेस त्यांची चुणूक बघितली, तेव्हापासून मी वकील साहेबांचा फॅन झालो. मी वकील साहेबांना हमेशा म्हणतो, वकील साहेब तुम्ही आम्ही सगळे मिळून राहिल्यावर मला वाटत नाही या मतदारसंघात पराभव होईल.
ज्या काही गोष्टी घडल्या त्याला सोडून देऊ. इथून कुठंतरी किमान आपण सगळे एकत्रित राहू पांडागळे साहेब, आणि झालेल्या चुकाला त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेत आम्ही या ठिकाणी काम करू. आणि उद्याच्या 23 तारखेला एकजुटीनं, एका मनानं, एका दिलानं आपण या ठिकाणी विधानसभेत जाऊ, एवढी खात्री मी आपल्याला या प्रसंगी तुमच्या सगळ्याच्या वतीनं या दादाला देतो. आपल्याला सगळ्याला काय पाहिजे का काही? या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपल्यासाठी करण्याचा एवढाच प्रसंग आहे की ही बैठक आहे, यासाठी आपण सगळे एक कुटुंब म्हणून या ठिकाणी जमलो. तुम्हाला अधिकार आहे, आम्ही काय चुकलो तर बोलायचा, अशी गोष्ट नाही की आम्ही चुकलोय आणि तुम्ही बोलत नाही. प्रत्येक माणसाचा अधिकार आहे आम्हाला बोलण्याचा, आमचं मनगट धरण्याचा, आमचा कान धरण्याचा तुम्हाला अधिकार आहे. भविष्यात जरी मी असो, वकील साहेब असो किंवा डॉक्टर साहेब असो, कोणी चुकत असेल तर नक्की तुम्ही आम्हाला अधिकारानं सांगा, आमचा कान धरा, आम्ही पुढे जाणार नाही एवढी खात्री तुम्हाला देतो. पण घेतलेला वसा टाकू नये. या उक्तीप्रमाणे आम्हाला उद्याच्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या पाहिजे आहे. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर ही निवडणूक जिंकायची आहे. शरदनं सांगितल्याबरोबर सगळ्या गोष्टी होणार आहे, नुसतं बोलून निघून जाणार नाही. मुक्तेश्वरनं रुपया दिला नाही म्हणून तसंच होईल असं काय समजू नका. सगळ्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. या गोष्टी या कंधार लोहा मतदारसंघाला जी लागलेली कीड आहे त्या किडीला आपल्याला आता समजून पुढे जायचंय. कमीत कमी पुढच्या निवडणुकीला तरी याची गरज पडू नये हा प्रयत्न तुम्हाला आम्हा सगळ्याला करायचा आहे. आणि यासाठी लागणारी ताकद तुमच्याकडून आम्हाला सगळ्याला वारंवार मिळत राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो तुमच्यात. आणि एकनाथ दादाबाई जास्त न बोलता आलेल्या सगळ्या या मंडळीचं मी भादोपुराच्या धोंडगेच्या वतीनं स्वागत करतो, कारण हे मातोरीचे धोंडगे आहेत, आम्ही भादोपुराचे धोंडगे आहोत. तरी आपण सगळे मिळून या ठिकाणी आता कामाला लागू. म्हणून दोन्हीच्या मध्ये आम्ही सभा ठेवली, वकील साहेब तुम्ही ठेवली, आनंद वाटला आम्हाला बी. आणि ह्या सगळ्या घडामोडीला आजचा हा दिवस नक्कीच आपल्याला सगळ्याला आयुष्यभर आठवण राहील एवढं या प्रसंगी सांगतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. माझ्या सगळ्या वडील बंधूचे या ठिकाणी आभार मानतो आणि रजा घेतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.